नमस्कार मंडळी, भरपूर शेतकरी यावर्षी तीळ पिकाची लागवड किंवा पेरणी करणार, परंतु तीळ पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजेच त्याचं बियाणं एकरी किती पेरायला पाहिजे, त्याच्यानंतर त्याचा कालावधी किती आहे, त्याला खताचं व्यवस्थापन कोणतं करावं जेणेकरून आपल्याला तीळ पिकामध्ये सुद्धा खूप चांगलं उत्पादन मिळेल, त्याचप्रमाणे तणनाशक कोणतं मारायचं हा सगळ्यात महत्त्वाचं येतं. तर याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर सगळ्यात प्रथम भुईमुंग पिकाची पेरणी आपल्याला कधी करावी, तर 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत आपण करू शकतो, कारण या पिकाचा कालावधी 70 ते 80 दिवसाचाच आहे. तर त्यामुळे तुम्ही थोडी लेट पण केली, कपाशी उपडून सुद्धा केली तरी तुम्हाला उत्पादन हे चांगलं मिळू शकतं आणि तुमची जमीनसुद्धा चांगल्या तापल्या जाऊ शकतं. तर यावर्षी भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामधलं काय झालं की कपाशीचा कापूस हा लवकर काढणीस आला आणि कपाशी पूर्ण खाली झाली. आता ते उपडून जर तुम्हाला तिळाची पेरणी करायची असेल तर तुम्ही करू शकता, परंतु तिळाची पेरणी करत असताना काही मुख्य वस्तू किंवा ज्या गोष्टी म्हणू तर त्याच्यामध्ये येतं खताचं व्यवस्थापन. आता खताचं व्यवस्थापन नेमकं कोणतं करायचं त्याच्याबद्दल मी तुम्हाला समोर माहितीही देणार आहे. सगळ्यात प्रथम आपण जातीचा विचार करूया. जाती लागवड करत असताना अशा जाती निवडायच्या ज्या चांगलं उत्पादन देणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला काही खाजगी कंपन्यांच्या जाती सांगतो ज्या तुम्हाला चांगलं उत्पादन देईल. याच्यामध्ये तुम्ही दप्तरीची गुजरात 22 व 54 नंबर हे तुम्ही घेऊ शकता, खूप चांगली जात आहे. त्याच्यानंतर इंडो गुजरातची 2 व 21 हा नंबरची खूप चांगली अशी जात आहे. दिनकर सीडची पारस 2 ही सुद्धा एक चांगली जात आहे. यशोदा सीडची श्वेता ही सुद्धा तिळाची एक चांगली जात आहे. वेस्टर्नची गुजरात 2 व 11 ही सुद्धा एक चांगली तिळाची जात आहे. सांगितलेल्या जाती तुमच्या बाजारपेठेमध्ये मिळणार आहे. याच्यापैकी तुम्ही कोणतीही एक घेतली तरी तुम्हाला उत्पादन चांगलं मिळेल. परंतु तुमच्या बाजारपेठेमध्ये जर एखाद्या शेतकऱ्याने अदर कंपनीची जात लागवड केली आणि त्यांना त्याचं उत्पादन चांगलं झालं, ते तुम्ही डोळ्यांना पाहिलं तर ते सुद्धा जात तुम्ही घेऊ शकता. आता येतं याच्यामध्ये काही विद्यापीठाच्या जाती. पिकाची पेरणी आपल्याला कधी करावी, तर 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत आपण करू शकतो, कारण या पिकाचा कालावधी 70 ते 80 दिवसाचाच आहे. तर त्यामुळे तुम्ही थोडी लेट पण केली, कपाशी उपडून सुद्धा केली तरी तुम्हाला उत्पादन हे चांगलं मिळू शकतं आणि तुमची जमीनसुद्धा चांगल्या तापल्या जाऊ शकतं. तर यावर्षी भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामधलं काय झालं की कपाशीचा कापूस हा लवकर काढणीस आला आणि कपाशी पूर्ण खाली झाली. आता ते उपडून जर तुम्हाला तिळाची पेरणी करायची असेल तर तुम्ही करू शकता, परंतु तिळाची पेरणी करत असताना काही मुख्य वस्तू किंवा ज्या गोष्टी म्हणू तर त्याच्यामध्ये येतं खताचं व्यवस्थापन. आता खताचं व्यवस्थापन नेमकं कोणतं करायचं त्याच्याबद्दल मी तुम्हाला समोर माहितीही देणार आहे. सगळ्यात प्रथम आपण जातीचा विचार करूया. जाती लागवड करत असताना अशा जाती निवडायच्या ज्या चांगलं उत्पादन देणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला काही खाजगी कंपन्यांच्या जाती सांगतो ज्या तुम्हाला चांगलं उत्पादन देईल. याच्यामध्ये तुम्ही दप्तरीची गुजरात 22 व 54 नंबर हे तुम्ही घेऊ शकता, खूप चांगली जात आहे. त्याच्यानंतर इंडो गुजरातची 2 व 21 हा नंबरची खूप चांगली अशी जात आहे. दिनकर सीडची पारस 2 ही सुद्धा एक चांगली जात आहे.
यशोदा सीडची श्वेता ही सुद्धा तिळाची एक चांगली जात आहे. वेस्टर्नची गुजरात 2 व 11 ही सुद्धा एक चांगली तिळाची जात आहे. सांगितलेल्या जाती तुमच्या बाजारपेठेमध्ये मिळणार आहे. याच्यापैकी तुम्ही कोणतीही एक घेतली तरी तुम्हाला उत्पादन चांगलं मिळेल. परंतु तुमच्या बाजारपेठेमध्ये जर एखाद्या शेतकऱ्याने अदर कंपनीची जात लागवड केली आणि त्यांना त्याचं उत्पादन चांगलं झालं, ते तुम्ही डोळ्यानं पाहिलं, तर ती सुद्धा जात तुम्ही घेऊ शकता. आता येतं याच्यामध्ये काही विद्यापीठाच्या जाती, परंतु विद्यापीठाच्या जाती सांगायच्या अगोदर तुमच्याकडे जर खाजगी भेटत असेल तर तुम्ही खाजगीच वापरा. परंतु <clears throat> विद्यापीठाच्या जातीमध्ये आपण जर विचार केला तर AKT 101, PKV NT 11 ही सुद्धा एक जात आहे आणि JLT 407 हे सुद्धा एक विद्यापीठाची जात आहे. याचा कालावधी जरचा विचार केला तर आपण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 70 ते 80 दिवसाचा तिळाचा हा कालावधी आहे. येतं की तीळ पीक लागवड किंवा पेरणी करत असताना सुरुवातीला आपल्याला खताचं व्यवस्थापन करायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं येतं. खत व्यवस्थापन देत असताना DAP किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 यापैकी एक बॅग आपल्याला घ्यायची आहे, म्हणजेच 50 किलो. याच्यासोबत ह्युमिक आपल्याला 10 किलो घ्यायचं आहे. ते कोणत्याही कंपनीचा घ्या, चांगलं घ्या, जेणेकरून आपल्या ती पिकाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा होऊन आपल्याला उत्पादनामध्ये ही वाढ होणार आहे. दुसरी मात्रा आपल्याला एका महिन्याने द्यायची आहे, 25 ते 30 किलो फक्त युरिया आपल्याला फेकून द्यायचा आहे तीळ पिकामध्ये. तीळ पिकाची वाढ चांगली होईल, एकंदरीत आपल्याला उत्पादनामध्येही वाढ होईल. पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो ते म्हणजेच तणनाशक. तीळ पिकामध्ये तणनाशक आहे, परंतु ते 48 तासाच्या आत आपल्याला मारायचं आहे पेरणी केल्यानंतर. कंपनी 72 सांगतं, परंतु 48 तासाच्या आतच आपल्याला मारायचं आहे. याच्यामध्ये आपण कोणते तणनाशक मारू शकतो, तर याच्यामध्ये तुम्ही पनिना ग्रँड जे रॅलीज कंपनीचं आहे हे मारू शकता, दोस्त सुपर जे UPL कंपनीचा आहे हे मारू शकता 700 मिली प्रति एकर, स्टॉर्म एक्स्ट्रा BASF कंपनीचा आहे हे 700 मिली तुम्ही प्रति एकर मारू शकता. हे मारत असताना 48 तासाच्या आत मारायचं आहे हे लक्षात ठेवूनच आपण ती पिकावर तणनाशक हे मारायचं. ती पिकाबद्दल थोडीशी तुमच्यासाठी ही माहिती होती, परंतु मी दिलेली माहितीचा तुम्ही उपयोग करूनच तुम्ही जर शेतामध्ये भुईमुग किंवा तिळाची जर पेरणी केली तर तुम्हाला चांगल्यात चांगलं उत्पादन मिळण्यामध्ये ही मदत होणार आहे. तुम्ही जर उन्हाळी तीळ ही लागवड किंवा पेरणी करणार असेल तर तुम्ही नक्कीच करा, परंतु 15 फेब्रुवारीच्या नंतर तुम्ही जाऊ देऊ नका, कारण आपली जर जमीन शेकली नाही किंवा आपल्या जमिनीनं उष्णताही घेतली नाही तर आपल्याला समोरच्या पिकामध्ये त्राससुद्धा होऊ शकतो, कारण जमिनी ओली असल्यामुळे आपलं दुसरं पीक चांगलं येत नाही. तर त्यामुळे तुम्हाला कपाशी उपडूनसुद्धा तिळाची पेरणी करायची असेल तर तुम्ही 15 फेब्रुवारीपर्यंत नक्की करा, खूप चांगलं उत्पादन तुम्हाला हे मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसे तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.